फिरायला आली इथं पाऊस
अरे त्याचं घे ना, तो काय म्हणतोय?
पाऊस आला तर ते आहे ते बघायचं. उत्तर प्रदेश.
लांबून लांबून आले रे.
मग.
कुणी घोड्यांच्या जवळ थांबू नका. मगाशी एका जणाला लात लागली. घोड्यांमध्ये अंतर ठेवून थांबायचे सगळ्यांनी.
कार्यक्रम.
छान आहेत.
या ठिकाणी ज्या रिंगचं जजिंग चालू आहे ती स्टॅलियन रिंग आहे, ज्याला नर घोडा असं पण म्हणलं जातं. त्या रिंगला खूप महत्व असतं. अतिशय चांगल्या प्रकारचे या ठिकाणी घोडे जजिंगसाठी आले.
ए हा वेगळा आहे.
सिक्युरिटी गार्डला विनंती आहे, सगळ्यांना साईडला घ्या. रिंग समोर. टॅग नंबर ट्वेंटी सेवन पहिला टॅग नंबर ट्वेंटी सेवन आणायचा होता. एकदा सगळ्यांनी माझ्या मागे आवाज द्यायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, शिवाजी, जय श्रीराम, जय जय श्रीराम. रिंगच्या बाहेर घोड्यांच्या जवळ कोणी जास्त थांबू नका. होणार आहे त्यामध्ये मिल्टीस फिलीमध्ये जी फर्स्ट फिली आली ती मिल्टीस कोल्टचा फर्स्ट प्राइज वाला, टोटीस कोल्टचा फर्स्ट, टोटीस फिलीचा फर्स्ट आणि मेअरचा फर्स्ट आणि स्टॅलियन मध्ये जो फर्स्ट आली आहे यांच्यामध्ये अॅनिमल ऑफ the शोची रिंग होणार आहे.
बापरे, हा पण भारी आहे.
राजा.
आयोजन कमिटीच्या वतीने मनापासून त्या ठिकाणी त्यांचे धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो. या पाच अश्वांचा मी टॅग नंबर पुकारणार आहे, त्यांनी आतमध्ये यायचं रिंगच्या फायनल जजिंगसाठी. Tag number ten, tag number twenty four,
दादा
tag number twenty seven,
दादा भाऊ यांचे आयोजन कमिटीच्या वतीने
tag number forty seven आणि टॅग नंबर सिक्स्टी.
भव्य अशा देशी गोवंश मारवाडी अश्वांच्या पशु प्रदर्शनासाठी युवा नेते पैलवान मंगलदासजी आप्पा बांदर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपण विनंती आहे, आपण कृपया व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय.
आज आपला सर्वांचा आवडता दादा गेले महिनाभर वाढदिवस साजरा होत आहे.
फतव्याच्या गळ्यात बघ चैन विंग घालू नये भाई एकदम.
मुख्यमंत्री असतील, दादांचा सत्कार मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांनी सुद्धा दादांचा शब्दरूपी सत्कार करून दादांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
हा पण बघ क्वालिटी.
आपणही माझ्या मंडळी उत्स्फूर्तपणे
मग घे मण्याला.
जर पशुधन येत असेल तर कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी कमी न पडता स्वतःच्या खिशाला धड पोचून त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी
पतू.
ट्रान्सपोर्टची व्यवस्था सुद्धा केलेली आहे. इतकी सुंदर सगळी मंडळी आपण आज उत्स्फूर्तपणे आलेला आहात. प्रत्येक पशुधन हे प्रत्येकाच्या दृष्टी खरं तर दादा तुझे धनच आहे, तसं हे पशुधन आहे, तसं दादा आमचा पैलवानांचं धन आहे.
मयूर विलास काळोखे, तळेगाव दाभाडे. क्रमांक मयूर विलास काळोखे. Forty seven, forty seven number challenge पाच नंबर, चार नंबर.
किती मोठी शिंग आहेत बाबा.
हा माणूस मध्येच आला ना.
डिझाईन कशी आहे रे?
ते डोळे पूर्ण रांगोळी सारखी हेअरकट केली त्यांची तशी.
गजनी गजनी गजनी.
हे कसलं भारी आहे.
आणि गिर बैल गटामध्ये उत्तेजनार्थ नवनाथ पोखरकर मोशी या सर्व घोषित केलेल्या मान्यवरांना
तर अश्वाचं किताब दिलं जात आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवून याचं प्रोत्साहन वाढव. लाल कंधारी बैलगट आपणही तयारी करायची आहे. लाल कंधारी बैलगट प्रथम क्रमांक अजय विश्वनाथ
आणि tag number sixty two Bhishma.
आपल्या या कार्यक्रमाला सदिच्छा भेट देण्यासाठी पैलवान मंगलदास बांदल या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे.
लवकरात लवकर सगळ्यांनी या घोड्या आतमध्ये घ्यायचे. Tag number forty
आयोजकांच्या वतीने त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत.
forty seven, tag number forty six, forty
आपण या ठिकाणी व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. यांना सन्मानित करण्यासाठी विश्व हिंदू परिषद बजरंग
two three tag number twelve Dilkhush, two three gold Abhi Sundar sixty sixty one, tag number sixty one, tag number sixty, tag number twenty five, tag number twelve, tag number sixty five. यांनी स्टेजवर यायचे.
लोकप्रिय आमदार महेशदादा लांडगे आयोजित स्पोर्ट्स फाउंडेशन फाउंडेशन आयोजित पिंपरी चिंचवड.